नमस्कार मित्रांनो, एक दुसरी एक आनंदाची गोष्ट म्हणजे SV studio म्हणजे सतीश विसेंचा स्टुडिओ आहे. त्याची आज jayendra Dhanagda यांचं नवीन गाणं येत आहे आणि रोशन त्याला चांगल्या प्रकारे गाणार आहे. त्यांनाही नवीन गाण्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतोय. Best of luck. सुरुवात अशीच झाली पाहिजे. आता दोन झाल्या, आता तिसरा कोण? तिसरा कोण नसेल तर मी करेन. ओके.
गर गर सुटलाय वारा, ग पडतात पावसाच्या धारा. गर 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 सुटलाय वारा, ग पडतात पावसाच्या धारा.
हाय मित्रांनो, एक तुमच्यासाठी नवीन लवकरात लवकर मी सॉन्ग घेऊन येत आहे. रोशन दादांनी सिंगिंग केलेलं आहे. तर रोशन दादा दोन शब्द बोलणार आहे.
सॉन्ग खूप छान आहे. सुटलाय गारगार वारा, तर नक्की बघा. आता पाऊस पण पडणार आहे आणि गारगार वारा पण सुटणार आहे.
तर विसू दादाचं पण शूट झालेलं, आपलं रेकॉर्डिंग झालेलं आहे. रोशन दादानेच केलेलं आहे. मस्त आहे. जरा झलक सांगा रोशन दादा. तर मित्रांनो, सतीश दादांनी केलं पहिलाच उद्घाटन पण त्यांच्या स्टुडिओचं झालं आणि आम्ही दोन सॉन्ग रेकॉर्डिंग केलेलं आहे. विसू दादांनी दोन केलं, मी एक केलं. तर चला भेटू.
आपल्या सर्वांची आपली जो शूटिंग काढत आहे ते jayendra Dhanagda, यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायचे आहे.
jayendra दादा धांगडा
Thank you, thank you, thank you so much.
यांचं विशेष सांगतोय म्हणजे कलाकार कुठलाही असो, ज्यांचा ज्यांच्या मोबाईलवर गाणं आलं तर स्टेटसला ठेवणारा पहिला व्यक्ती म्हणजे jayendra Dhanagda.
jayendra दादा.
ते गाणं त्याची सुरुवात असो का तोडकं मोडकं असो, पण पहिला लाईक करणारे jayendra Dhanagda. आणि ते माझ्या राशीचे आहेत, मकर राशीचे आहेत, म्हणून पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे.
Thank you, thank you sir. चला, सर्वांच्या मनापासून आभार मानतो सर तुमचा. Thank you एवढं बोलण्याबद्दल. धन्यवाद.
हा, सांगून दाखवा, सांगून दाखवा.
बोला बोला.
अगं पोरी तू स्वप्नात ये ना.
अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग पोरी तू सपनात येना, आपल्या जुन्या जाग्यावर भेटना. अग बोटीतसी आलू काल ना पोरी तू ह्या घालवलास ताल. आलू मी ते रातीला ना क्या ग मला भेटलीस नाही. ए आलू मी ते रातीला ना क्या ग मला भेटलीस नाही. जगदीदांची इच्छा होती यावं म्हणून.
चांगलं आहे, चांगलं आहे. हे गाणं अजरामर आहे. किती वर्षानुवर्षे जातील तरी हे गाणं कोणाच्याच म्हणजे मनातून जाणार नाही असं गाणं आहे ते. आणि सतीश विसेच्या हातून झालं ते मला खूप मला अभिमान वाटतोय. धन्यवाद.
धन्यवाद.
आता येसू भाऊ सांगतील.
येशू भाऊ सांगतील, म्हणजे पहिलं टायटल आहे ते येशू भाऊ करणार आहेत, म्हणून या म्हणजे
आणि त्यांचं विश्वदादाचं गाणं आहे, अग साले सासरवाडी तुझी सासरवाडी जवळचे घाटामध्ये, अग साले सासरवाडी तुझी सासरवाडी जवळचे घाटामध्ये. हे गाण्याला सुद्धा सतीदादांनी संगीत दिलेलं आहे.
वा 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 वा.
के स्टुडिओला.
आणि या तिसऱ्या स्टुडिओला सुद्धा तेच उद्घाटन करत आहेत.
हो, तेच
तेच करणार आहे.
म्हणून पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. कारण शांताराम वाघ यांचं जे संपूर्ण हिंदुस्थानात गाणं गाजत आहे, अगं पोरी तू स्वप्नात ये ना, ते सुद्धा सतीश विसेनीच संगीत दिलेलं.
खूप छान, खूप छान.
म्हणून या गाण्याने तर संपूर्ण बॉलिवूडमध्ये पण हे गाणं आजपर्यंत वाजलं जातं. मुंबईच्या मोठ्या मोठ्या पार्ट्या होतात, त्याच्यात सुद्धा हे गाणं गाजतं.
खरी गोष्ट आहे दादा.
म्हणून सतीश विसे.
खरी गोष्ट आहे.
ते गाण्याचे संगीतकार आहेत, वा वा.
आणि जे संगीतकार जे सतीश विसेदादा आहेत, त्यांनी परत दुसरं गाणं एक रेकॉर्डिंग केलेलं, ते माहित नाही कोणाला, होते दुकानाशी घडीभर थांबना. ते गाणं 6 दिवसात 1 मिलियन झालेलं होतं. मित्रांनो, एवढं भारी संगीतकार आहेत ते.
रेकॉर्ड.
तर त्यांना
ते जरा एकदा हा, सांगून दाखवा.
सांगून दाखवा. ओके, ओके. बोला बोला.
सर, दोन शब्द बोला ना जरा नितेश.
नितेश दुकानात आलोय. मला बऱ्याच दिवसापासून यायचं होतं, पण आज SV studio म्हणजे सतीश विसेच्या स्टुडिओच्या निमित्तानं आज त्याची दुकानाची भेट झाली. आणि त्याच्या दुकानाची ॲड आपण पहिला केलेली ना 3-4 महिन्यापूर्वी. अतिशय चांगलं दुकान त्यांनी थाटलंय आणि खरोखरच त्याला जे साथ देणार आहेत ते पण चांगले आहेत. आणि तुम्ही सर्वजण या दुकानात या आणि नवीन फॅशनची काहीतरी इथे तुम्हाला बघायला मिळेल. नवीन जॅकेट आहेत, टी शर्ट आहेत, सदरेसुद्धा आहेत. आणि माणूस काय खातो, काय पितो ते बघत नसतो, माणूस कसा राहतो ते अख्खी दुनिया बघत असते. आणि तुम्ही तर सर्वजण इथे पालघरचे यूट्यूब स्टार आहात, तर जे तुम्ही पेराल तेच उगवत असतं. म्हणून नवीन मुलांना पुढे येण्यासाठी असे नवीन नवीन कपडेसुद्धा घातले पाहिजे, कारण वर्दी नाही तो गर्दी नाही. म्हणून नितेशच्या दुकानालाही भेट द्या आणि आपल्या सतीश विसेच्या स्टुडिओला सुद्धा भेट द्या. या स्टुडिओच्या ओपनिंगला मी आलोय, पण आज दुग्ध शर्करा योग आलाय, म्हणजे नितेश बुंदेच्या या फॅशन दुकानाच्या पण मला भेट देता आली. सर्वांचे मनापासून आभार.
Thank you. तर हाय मित्रांनो, सिंगर रोशन रावते आज नितेश बुंदे यांच्या दुकानामध्ये आलेला आहे. तर खरेदी थोड्या टायमात करणार आहे. खरेदी बघू आता काय करतो. आणि नितीन काय रोशन दादा खरेदी करणार आहे का?
बघू ना, काहीतरी खरेदी करू.
आणि मित्र त्यांना तर नेहमीच अलग बघतच असेल तुम्ही vlog. आणि सतीश दादाचं आज उद्घाटन होत आहे इथे, तर ते उद्घाटनसाठी पण आलेले आहेत.
नमस्कार.
आणि मजा तर चालू करणार आहे आज पैसे सिंगिंग साठी. <laughs> दादा करणार ना?
हो, नक्की करणार.
चालेल, नक्की.